Content creator Misha Agarwal तिने तिच्या पंचवीसव्या बड्डेच्या दोन दिवस अगोदर म्हणजे चोवीस एप एप्रिलला तिने सुसाईड केलं आणि तिच्या घरच्यांनी जे रिझन सांगितलेलं आहे सोशल मीडियावरती तिच्या सर्व फॅन्सला सांगितलं की त्यांनी त्या दिवशी म्हणजेच चोवीस एप्रिलला एक नोट सोशल मीडियावरती टाकली की जी मिशा अगरवाल आहे ना ती आता राहिलेली नाही आणि त्याच्या दोन दिवसानंतर तिचा पंचवीसवा बड्डे होता सव्वीस एप्रिलला आणि त्याच दोन दिवस अगोदर तिने सुसाईड केलं आणि सुसाईड थोड्या दिवसानंतर सुसाईड करण्याचं जे रिझन आहे ना ते तिच्या घरच्यांनी एका नोटच्या माध्यमातून माध्यमातून तिच्या बहिणीने सांगितलेलं आहे आणि ते रिझन म्हणजे खूप जास्त शॉकिंग आहे. आणि हे जी नोट आहे ते तुम्ही बघू शकता, स्क्रीनवरती तुम्हाला दिसते. तर हे त्यांच्या घरच्यांनी तिच्या बहिणीने पोस्ट केलेलं आहे. पण त्यांच्या मते तिनं जे सुसाईड केलं आहे त्याचं रिझन आहे की सोशल मीडियाचे फॉलोअर्स. निशा अगरवाल तिचे इंस्टाग्रामवरती पण अकाउंट आहे आणि यूट्यूबवरती पण तिचा चॅनल आहे. दोन्हीकडे तिचं चांगले बऱ्यापैकी फॉलोअर्स आणि सबस्क्रायबर आहेत. तरीही तिचं जे टार्गेट होतं ते इंस्टाग्रामवरती वन मिलियन करायचं होतं आणि तिच्या घरच्यांनी ती प्रो तिच्या मोबाईलचा वॉलपेपर दाखवला, त्याचा फोटो पोस्ट केले आणि त्याच्यानंतर त्या रिझन सांगितलं की तिचं टार्गेट होतं, तिला वन मिलियन फॉलोअर्स पाहिजे होते आणि जसजसे तिचे सबस्क्रायबर फॉलोअर्स कमी होत होते तसतसं तिला एन्झायटी बेचैनी होत होती आणि ती थोड्या दिवसांपासून डिप्रेशनमध्ये होती आणि खूप जास्त एन्झायटी होत होती तिला. ह्या सगळ्या गोष्टी तिच्या पोस्टमध्ये ती तिच्या बहिणीने सांगितलेल्या आहेत. आणि त्याचं रिझन म्हणजे जे इन्स्टाचे फॉलोअर्स आहेत ते कमी होणं ह्याच्यासाठी तिने सुसाईड केलं. म्हणजे किती जास्त मोठी गोष्ट आहे की तुमचे सोशल मीडियावरचे जे फॉलोअर्स आहेत ते कमी झाले म्हणून तुम्ही तुमचं लाईफ संपवता. जे कोणी क्रिएटर असतील, कितीही छोटा क्रिएटर असू दे, कितीही मोठा क्रिएटर असू दे, कोणीही सगळ्यांनी ह्या गोष्टी समजल्या पाहिजे की सोशल मीडिया ही फक्त आपली रिअल लाईफ नाही, ते फक्त एक एंटरटेनमेंटचं साधन आहे आणि एक कमर्शियल एक पैसे कमवण्याचं साधन आहे. त्यामुळे त्याच्या व्यतिरिक्त त्याला रिअल लाईफशी इतकं कनेक्ट करता कामा नये. आणि जी निशा अगरवाल आहे तिच्याकडे एल एल बीची डिग्री पण होती, तरीही ह्या सगळ्या गोष्टी तिनं केल्या. आणि तिचं तिचं तुम्ही तिचे जे फॉलोअर्स सबस्क्रायबर आहेत किंवा तिच्याकडे जे ब्रँड येतात तुम्ही तिच्याकडे बघून तुम्हाला बिलकुल पण वाटत नसेल की कमर्शियल तिला काही प्रॉब्लेम असेल, कारण तिचा स्वतःचा एक ब्रँड पण आहे निश नावाचा. त्यामुळे कमर्शियल तिला काही इश्यू नव्हता. पण एक सबस्क्रायबर कमी जास्त झाले म्हणून सुसाईड करणं खूप मोठी गोष्ट आहे. ॲज अ क्रिएटर तुमची ती रिस्पॉन्सिबिलिटी आहे की तुमचं बघून दहा लोकं तुमच्याला फॉलोअर्स करतात, त्यामुळे तुम तुम्ही खूप चांगल्या प्रकारे स्ट्रॉंगली उभं राहिलं पाहिजे. आणि तिचे जे फॅन्स आहेत ना ती सोशल मीडियावरती कॉमेडीची व्हिडिओ बनवते, खूप लॉजिकल व्हिडिओ बनवते आणि तिच्याकडे बघून असं वाटत नाही की फक्त फॉलोअर्ससाठी तिने ह्या गोष्टी केल्या असतील. पण तिचे जे फॅन्स आहेत त्यांना विश्वास बसत नाही आणि त्यांना सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की ती खूप सेन ती खूप असं कॉन्फिडंट मुलगी आहे, खूप जास्त चांगले कॉमेडीचे व्हिडिओ बनवते. ह्याचं रिझन काय, रिअल रिझन काय आहे ते आपल्याला माहीत नाही. तिच्या फॅमिलीने जे सांगितलं त्याच्यावरती आपण विश्वास ठेवला, बट जर हेच त्याचं रिझन असेल फॉलोवर्स, तर मी प्रत्येक ज्या त्या क्रिएटरला सांगू इच्छिते की तुमचे फॉलोवर्स कमी जास्त होऊ शकतात, पण लाईफ एकदाच येते आणि ती ज- मनसोक्त जगायची असते. त्यामुळे फॉलोवरच्या नादामध्ये आपला जीव संपवणे चुकीचं आहे. आपले आई वडील, आपली फॅमिली आपल्यासाठी थांबलेले असतात आणि जीवन संपवणे इतकं सोपं आहे, पण विचार करा की ते जीवन देण्यासाठी आपल्या आईने इतके कष्ट केलेले असतात, आपल्या आईवडिलांनी इतकी मेहनत केलेली असते आणि काही फॉलोवरसाठी आपण त्या गोष्टी संपवून टाकतो. खूप हे चुकीचं आहे. त्यामुळे समाजापुढे काय आदर्श राहील की जे क्रिएटर आहे तर तेच हे अशा गोष्टी करत असतील ना, तर बाकी नॉर्मल लोकांनी काय आदर्श घ्यायला पाहिजे त्यांचा. त्यामुळे जर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करत असाल तर नका करू. जर तुमचे फॉलोअर्स कमी असतील तर it's okay, आज कमी आहेत उद्या वाढतील, परवा कमी होतील, पण लाईफ एकदा भेटलेली नंतर भेटत नाही. त्यामुळे तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करू नका. आणि एक फॅक्ट आहे की ज्या क्रिएटर असतात किंवा ज्यांचे जास्त मिलियन्समध्ये फॉलोअर्स असतात ना, त्यांना अजून आशा असते की मला अजून दोन मिलियन्स, तीन मिलियन्स फॉलोअर्स वाढावे. पण जे छोटे मोठे फॉलोअर्स असतात ना किंवा जे सबस् जे नॉर्मल क्रिएटर असतात ना, त्यांची इतकी इच्छा नसते. ज्यांचे शंभर दोनशे असतात त्यांना इतकी इच्छा नसते की माझे एक जरी वाढला ना तरी त्यांना खुशी होते. जे ज्यांच्याकडे इतक्या गोष्टी असतात त्यांना अजून गोष्टी पाहिजे असतात आणि ज्यांच्याकडे नॉर्मल असतं ना ते लोक त्याच्यात पण खुशी हुड शोधतात आणि स्वतःला आनंदी ठेवतात. त्यामुळे माझं एकच सर्व क्रिएटरना सांगणं आहे, तुम्ही छोटे असोत किंवा मोठे असो, फॉलोवरच्या नादामध्ये आपलं लाईफ संपवू नका. लाईफ खूप खूप जास्त आपल्या आईवडिलांनी कष्ट करून आपल्याला ती लाईफ दिलेली आहे आणि आता ती पंचवीस जस्ट पंचवीस वर्षाची, दोन दिवसांनी तिचा बड्डे, बड्डेची एक्साइटमेंट किती असते आणि दोन दिवसानंतर तिचा बड्डे होता आणि बड्डेच्या दोन दिवस अगोदरच तिने स्वतःची लाईफ संपवली. हा खूप मोठा डिसिजन आहे आणि खूप ॲज अ फॅन खूप जास्त र खूप जास्त असं वाईट वाटत आहे त्या गोष्टीसाठी. तिचे जे व्हिडिओज तुम्ही इन्स्टावरती पाहिले असतील, इतकी चांगले व्हिडिओज, मोटिवेटेड, कॉन्फिडन्स गर्ल आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्या ना, खूप वाईट वाटलं ह्या गोष्टीसाठी. बस क्रिएटर, जे छोटे क्रिएटर आहेत, मोठे आहेत, त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी नका करू आणि आपल्या समाजाला एक चांगला आदर्श देण्याची ट्राय करा. बाकी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.